म्हणून आणि विधिमंडळाचा सदस्य म्हणून जी जनतेच्या प्रती असलेली तळमळ आणि विकासाचा असलेला ध्यास, यामध्ये अनेक तरुण नेते मी पाहिलेत. मी फार कमी वयामध्ये आमदार झालेलो, त्यामुळे असा नेता युवकामध्ये एक मार्गदर्शक ठरावा असा एक हिरा आपल्याला लाभला आहे. आमचा सहकारी, विधिमंडळातला सहकारी विश्वजीत कदम, युवा खासदार ज्याचं हृदयच विशाल आहे. बघा सांगड कशी घातली जाते, एक विश्वजीत आणि दुसरा विशाल हृदयाचा माणूस. त्यानंतर इथे सांगलीला कधी काहीच कमी पडणार नाही हा विश्वास मला वाटतो आहे. फक्त कोल्हापूर आणि सांगली मैत्री आणि दोस्ती ठेवा चांगली, एवढंच माझा सल्ला असणार आहे. कारण तुम्ही उद्याचे या राज्यातील, मला वाटतं की या राज्याचे नेतृत्व करणारे तुम्ही दोन आहात. मी जे पाहतो आहे त्यामध्ये तुमच्या दोघांच्याकडे मी पाहतो. खूप माझे जवळचे संबंध साहेबांशी होते. ते मंत्री असताना मी राज्यमंत्री म्हणून काम केलंय. अगदीच बिनधास्तपणे काम करणं. मला कळत नाही की मंत्री म्हणून अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये सचिवांच्या बिनधास्तपणे दरवाजा लोटून पाहणारा पहिला मंत्री पाहिला असेल तर तुम्ही साहेबांना पाहिला आहे. आणि ती तो बिनधास्तपणा पाहिल्यानंतर आम्हालाही जरा काही लोभ सुटायचा की आमचं काम जर सचिव करत नसेल तर साहेबांच्याकडे बसून बसून साहेब चलावो सचिवाकडे म्हणून त्यांनाही उठून घेऊन आम्ही जात होतो. आणि त्यांच्या कामामुळे, त्यांच्या जाण्यामुळे आमचं काम अनेकदा झालेलं आहे. हे केवळ कदम साहेबांच्यामुळे झालेलं आहे हे मला इथे आवर्जून सांगता येईल. फार जवळून बघत असताना चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर वनमंत्री असताना ते आले. साहेबांना थोडी पान खायची सवय होती, कधी कधी खायची पान जेवण झालं. तो पानाचा डाग शर्टावर पडला. मी म्हटलं साहेब शर्ट बदला. साहेब म्हटले अरे काय करायचंय, आपण सामान्य आहोत, काय बघणार आहे, कशाला शर्ट बिर्ट बदलवायचं नाही, चल म्हणे कार्यक्रमाला. डाग पडलेला शर्ट घेऊन साहेब मंचावर आलेत आणि कार्यक्रम केलाय. ओ मंत्री असले तर आजकाल दहा दहा वेळा ड्रेस बदलतात.
पण साहेबांचा स्वभाव असा होता की डाग पडल्यानंतर सुद्धा शर्ट बदल नाही. इतका सामान्यातला असामान्य माणूस म्हणून या नेत्यांनी आपलं नाव महाराष्ट्राच्या पटलावर कोरलं आहे कोरलं आहे. आणि म्हणून शेती आणि मातीशी नातं जोडणारा नेता म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये साहेबांना बघत होतो. खरं तर त्यांचं कर्तृत्व असं म्हणतात की शून्याला शून्याला स्पर्शून स्वप्न रंगवली, अंधाराला छेदून दिशा उजळवली, जिथे नव्हतं तिथे जग उभा केला, तोच खरा निर्माता आमचा आपल्या सर्वांचे मन जिंकून गेला असं नावाचं साहेब असतील तर ते महाराष्ट्रात एकमेव नाव आहे. त्या नावाचं त्या नाव आहे पतंगराव कदम साहेब. या मातीमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम, जे शक्ती निर्माण करण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून काय होतं इथे, मला अनेक जण सांगायचे. मला माझा राजकीय विधानसभेतला विधानसभा सदस्य म्हणून दीर्घ माझा अनुभव आहे. मला अनेक जण सांगायचे की या भागातील दुष्काळी भागातील परिस्थितीची आणि विशेष करून या पलूस कडेगावाच्या परिस्थितीची जाणीव ज्यावेळेस अनेक लोक करून द्यायचे आणि आज आम्ही बघतो आहोत फक्त एवढंच बदल झालाय, विकास मोठा झालाय. पण मी मला आठवतं मी दहा बारा पंधरा वर्षापूर्वी इथे आलेलो होतो या भागामध्ये, इकडे आलेलो नाही, पण मला कुठल्याही भागात जात असताना ऐंशी टक्के डोक्यावरच्या टोप्या दिसायच्या. आता बदल एवढाच झालाय, डोक्यावरच्या टोप्या कमी झाल्यात, म्हणून कधी कधी मनाला भीती वाटते की आजकाल जे राजकारण जे चाललेलं आहे, विषाचं राजकारण, विषमतेचं राजकारण, त्यामुळं ती टोपी ही विश्वासाची वाटत होती, ती टोपी एकदम आम्हाला ऊर्जा देणारी वाटत होती, ती टोपी जरा कमी व्हायला लागली आणि धर्मांध लोकांचं फायला लावलं, फार म्हणजे त्यांना पुढे यायला संधी मिळाली असं म्हणायला हरकत नाही. या भागामध्ये खरं तर काहीच नसताना शिक्षण असेल, सामाजिक काम असेल, विविध क्षेत्रामध्ये विकासाचा महामेरू म्हणून साहेबांनी आपली ओळख करून दिली. शिक्षक दिनाचं आजचं खरं म्हणजे औचित्य आहे. महाराष्ट्रातील नव्हे, माझ्या जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी इथे शिकतात, विदर्भातली मुलं इथे शिकतात, महाराष्ट्रातील नाही तर देशातील विद्यार्थी इथे येतात. तो काळ आज जो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो आहे तो काळ आणि आजचा काळ हा जर बघितला तर मला वाटतं पतंगराव साहेब जरी आज आपल्यात नाहीत तरी पण त्यांचं कार्य आणि काम हे चंद्र सूर्य असेपर्यंत लोकांच्या डोक्यात राहील, एवढं मोठं काम त्यांनी केलेलं आहे.
खरं तर कुटुंबाचा आधारवड जातो त्यावेळेस चिंता असतेच, आणि त्यातून आज आनंद असा आहे की एक सगळं असताना सुद्धा संकटात माणूस म्हणून तुमच्या संकटामध्ये ज्या ज्या वेळेस संकट आली, पूर आला असेल किंवा दोन हजार एकोणीस मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं कोरोनासारखा संकटाचा काळ होता, संक्रमणाचा काळ होता, त्या काळामध्ये विश्वजीत ज्या धैर्यानं उभे झाले, लोकांना कामाला लावलं असतं पण कंबरभर पाण्यामध्ये उभं राहून लोकांना वाचवण्याचं काम आणि बाहेर काढण्याचं काम करणारा महाराष्ट्रातील एकमेव युवा नेता मी पाहिला आहे, तो म्हणजे विश्वजीत कदमांच्या रूपानं पाहिला. आम्ही बघत होतो सगळे. त्यावेळेस इंदिरा आपल्या सोनियाजींनी सांगितलं, कोरोनाचा काळ होता, गैर सरकारने रेल्वे बंद करून रेल्वेचं भाडं देत नव्हतं, निर्णय व्हायचा होता, राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही निर्णय घेत नव्हतं. त्यावेळेस या भागातील अनेक परप्रांतीयांना स्वतःच्या पैशाने आपल्या गावी पाठवण्याचं काम सुद्धा विश्वजीत भाऊनी केलं. हे काम निश्चितच आपल्यासाठी एक वाखाणण्याजोगं काम आहे आणि आपल्याला एक प्रेरणा देणारं काम आहे. तुम्ही सगळे आज साहेब नाहीत, पण आज त्यांच्या पोटी आलेला, जन्माला आलेला हिरा सुद्धा साहेबांच्या पेक्षा नक्कीच उजवा ठरेल असं काम आणि कार्य ठरतोय, याचा मला नक्की अभिमान आहे. तुम्ही विश्वजीतना मी एक सांगणार आहे, विश्वजीतजी सत्तेमध्ये जो काही आज महाराष्ट्र असेल, देशात असेल, बदल झालेला आहे, आम्ही कधी रिव्हेंज पॉलिटिक्स बघितलं नाही, बदल्याची भावना राजकारणात पाहिली नाही आणि साहेबांच्याकडे तर कधीच आम्ही पाहिले नाही. मी पूर्वी विरोधात होतो तरी जात होतो आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतर तेव्हाही त्यांच्याकडे जात होतो. कधी साहेबांच्याकडे गेल्यानंतर निराशेने कधी वापस गेलो नाही. पण आज मात्र आम्ही ज्या वेळेस सत्ताधाऱ्यांच्या जवळच, सत्ताधारी किंवा सत्ताधाऱ्यांच्याकडे जातो काम घेऊन, त्यावेळेस त्यांची वागणूक जी असते, त्यांचा विरोधकांच्या प्रती बघण्याचा जो चेहरा असतो तो नक्की वाईट वाटतं महाराष्ट्रामध्ये की हे, आणि त्यातूनही बदल्याची भावना ही जी काही वाढीस आलेली आहे, या बदल्याच्या भावनेतून महाराष्ट्र आणि देश उद्ध्वस्त होतोय. तुम्ही काळजी करू नका, एकोणतीसला महाराष्ट्र असेल, देशात असेल, सत्ता परिवर्तन होणार म्हणजे होणार. आणि तुम्ही दोघेही मोठ्या पदावर जा, पण माझ्यासाठी मात्र काही शिल्लक ठेवून जा, कारण मी दोन वेळा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे, याची जाणीव ठेवा. मी यासाठी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये जी पोकळी निर्माण होत झाली आहे ती पोकळी भरून काढण्याचं काम भविष्यात युवा नेते म्हणून महाराष्ट्र तुमच्या दोघांकडे फार आशेनं बघतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि नक्कीच एक दिवस विश्वजितजी या साहेबांच्या स्मृती स्थळावरून सांगतोय, विश्वजित कदम एक दिवस साहेबांचं स्वप्न जे अधुरं राहिलं होतं ते महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी विश्वजितना मिळाल्याशिवाय राहणार. जे अपुरं स्वप्न होतं ते पूर्ण नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. पण या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. बघा, नेतृत्व एका दिवसामध्ये उभं राहत नाही, फार संघर्ष करून नेतृत्वाला उभं राहावं लागतं. जरी व्यवसाय मोठा झाला असेल, त्यांचा व्याप मोठा असेल, तो वारसानी आला असेल, पण वारसानी आलेला राजकारण जे असतं ते टिकवणं फार कठीण असतं. पण ते लीलया पेलण्याचं काम विश्वजितनी केलं हे मला दिसते आहे, याचा नक्की मला अभिमान वाटतोय. अरे काही जरूर गरज नाही, हिरोचा पोरगा काही सक्सेसली सक्सेसफुल हिरो होतो. आपण पाहिलं काय, अमिताभचा पोरगा चालतच नाही सिनेमानं त्याचा. हिरोच्या पोटी जन्म घेतलेला हिरो होतो असं नव्हे, तर जन्म जरी मिळाला असला तरी तो कर्तृत्वाने आणि कार्याने सिद्ध करावा लागतो, त्याला प्रूव्ह करावं लागतं. ते विश्वजितनी करून दाखवलेलं आहे. महाराष्ट्र पालथा करतो आहे. कधी कधी आम्हालाच जाक लावावं लागतं. म्हणजे तिसरी टर्म आहे, पहिली एकोणीस अठरामध्ये एक वर्षासाठी मिळाली साहेब गेल्यानंतर, त्यानंतर दुसरी टर्म, आताही अपेक्षा होती मोठ्या मताने निवडून यायची, पण आज माहीत नाही थोडासा अपेक्षाभंग झाला. जे मताची मार्जिन होती ती इथे किमान एक लाखाची असायला पाहिजेत, एवढं काम पतंगराव साहेबांनी केलंय आणि विश्वजितजींनी केलंय. थोडं दुःख वाटलं, पण अजून ते त्यातून तुम्ही सगळे, मला वाटतं की कुठे ना कुठेतरी तुम्हालाही त्याची खंत असेल, ती मार्जिन का कमी झाली.
पण पुढे मलाही झालं ते. मी विदर्भात तर अनेक नेते आमचे पडलेत, बाळासाहेबांसारख्यांना पराजय व्हायला परा पराभूत व्हायला लागलं. मी पण फार साडे सोळा हजार मतांनी मी निवडून आलो, मला पण पन्नास हजार मतांनी निवडून यायची अपेक्षा होती. कुठेतरी गडबड नक्की झाली आहे. आमचे मोहन भागवत साहेब सांगतात किमान तीन मुलं करा, पण निवडणूक आयोग हा पन्नास पन्नास मुलाचा बाप करून ठेवलेला आहे. पन्नास मुलाचे बाप झाले. यादी पाहिली, एकाच माणसाचं नाव आणि पोरांची नावं वेगळी वेगळी. पन्नास पन्नास साठ साठ पोरांचे बाप कसं जमलं निवडणूक आयोगाला करायसाठी, हे जरा त्यांना विचारायला पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस निवडणूक आयोगावर टीका करतो, हे वकिली उभे होतात भाजपचे. अरे ना बाबा, चोर तो आहे, बरं चोर तो आहे, त्या चोरावर आरोप केल्यानंतर हे महाचोर उभे होतात. खरं तर डाकू आणि लुटाऱ्यांचंच राज्य आहे. मी जरा फार फार सांभाळून बोलतोय इथे, तर आपल्याला जमत नाही हे, आपल्याला आरपार पटलं तर टेक, नाही तर आमच्याकडे म्हण आहे रामटेक, असंच असतं आपलं. आणि काय, हम लोग डरने वाले नहीं है. दम हेच कोणी सत्तेचा मुकुट तिथे बसणाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सत्ता ही कायमची नसते. इंदिराजींना सत्तेतून जावं लागलं, ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या नेहरूजींना जावं लागलं. पण जी आत्ताची सत्तेची गरमी आहे ती मरतपर्यंत आहे, तर मिळे आहोत सत्तेवर आहोत अशा पद्धतीचं वागणं आहे, हे फार चुकीचं आहे. पण ती केवळ काय झालं, लाडक्या बहिणींना पुढं करून निवडणूक जिंकण्याचा ते चेहरा दाखवला. काय सांगितलं लोकांना की मी निव आमची निवडणूक लाडक्या बहिणीमुळे जिंकली, लाडक्या बहिणीला मदत केली. महाराष्ट्राची निवडणूक लाडक्या बहिणीनं जिंकली नाही तर मताची चोरी करून जिंकलेली आहे, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. ते राहुलजींनी सिद्ध करून दाखवलं आहे. मताची चोरी केल्याशिवाय होऊ शकत नाही. एकशे बत्तीस येतात काय, आम्ही पाहिलंय ज्या वेळेस निवडणुकांचे निकाल आलेत, सरकार गठन झालं आणि त्यावेळेस कुठेही महाराष्ट्रामध्ये जल्लोष नव्हता, महाराष्ट्रामध्ये कुठेही मिरवणुका निघाल्या नाहीत. मग मतं कुठून दिली, आलीत कुठून? तर ही मताची चोरी करून मिळवलेली सत्ता आहे. आता राहुलजी म्हणालेत की मी कुठला बांब फोडतो म्हणाले, हायड्रोजन बांब फोडतो म्हणाले. तो हायड्रोजन बांब लवकर फुटणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, खचू नका, सत्ता ही सर्वोच्च नाही. आणि विश्वजितजींकडे मी पाहिलंय, सत्तेपेक्षा सेवेला महत्त्व देणारा नेता म्हणून मी विश्वजित काम करतोय, याचा आम्हाला अभिमान आहे. काय कधी चिंता नाही. आणि जे करायचंय ते बिनधास्तपणे करायचं ही भूमिका ठेवून कधीच साहेबांनी पाहिली नाही, पतंगराव साहेबांनी कधीही ती भूमिका स्वीकारली नाही. जात पात धर्म पंथ, जो दरवाजा जाईल त्याचं काम करण्याचं काम केलंय, त्याचे प्रश्न सोडवण्याचे काम साहेबांनी केलंय. पण आज आम्ही एकमेकाशी झुंजवून सत्तेची पोळी शेकण्याचं काम आम्ही करतोय. हे महाराष्ट्रामध्ये आत्ताचं चित्र आहे. Maratha versus O B C, Dhangar versus Maratha, आदिवासी, कधीही नव्हतं हे. इतके वर्ष काँग्रेसची सत्ता होती. पहिल्या निवडणुकीमध्ये धनगरांना आदि आम्ही आदिवासींचं आरक्षण देऊ म्हणून सांगितलं, शपथ घेतली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शिवरायांची शपथ घेतली. कशाला करताय? खाजगीकरण करून सर्व जागा कंत्राटी पद्धतीनं भरताय आणि आरक्षणाचं भूत डोक्यावर ठेवून त्यांची डोकी भटकवण्याचं काम करताय. ते तर त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या डोक्यामध्ये धर्म घातला जात आहे, जात घातली जात आहे. कारण हाताला काम देऊ शकत नाही म्हणून त्याच्या डोक्यामध्ये धर्म आणि जात घालून त्या माणसाला, त्या तरुणाला भरकटण्याचं काम सुरू झालेलं आहे. देश खड्ड्यात गेला आहे, राज्य खड्ड्यात गेलेलं आहे. दहा लाख एक्केचाळीस हजार कोटीचं कर्ज झालंय राज्यावर, दहा लाख एक्केचाळीस हजार कोटीचं. दोन हजार चौदा मध्ये सरकार सोडलं आम्ही, दोन लाख पंचावन्न हजार कोटीचं कर्ज होतं. कंत्राटदारांचे पैसे देऊ शकत नाही, सिंचनाला पैसे नाहीत, गरीब बिचाऱ्या त्या अंगणवाडी सेविकेला चार चार महिन्याचे पैसे देऊ शकत नाहीत, पोलीस पाटलाचं मानधन देऊ शकत नाही, ओढी काढून ओव्हरड्राफ्ट काढून पगार द्यावे लागतायत. एवढा भिकारी आणि कंगाल राष्ट्र राज्य महाराष्ट्राला करून ठेवण्याचं पाप केलं आहे. काय होईल उद्या महाराष्ट्राचं? कुठे नेऊन ठेवणार आहे महाराष्ट्र? उद्योगधंद्यामध्ये काल परवा पुण्याचा I T park राज्यातून हद्दपार झालाय. मोठमोठी उद्योग राज्याच्या बाहेर चालली आणि सर्व जमिनी एका उद्योगपतीला विकण्याचं काम सुरू झालंय. विकत नाही, दान देत आहेत, दान. दहा लाख कोटीच्या जमिनी मुंबईतल्या गुजरातच्या उद्योगपतीला आतापर्यंत दिल्या आहेत मागच्या चार वर्षामध्ये. काय करणार तुम्ही? कुठे जाऊन आहे महाराष्ट्र? कुठे चाललाय महाराष्ट्र? म्हणून तुम्हाला आणि आम्हाला लढावं लागेल महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी. स्वाभिमानी महाराष्ट्र आणि सर्वसामान्य देव दलित आदिवासी शोषित पीडितांचा महाराष्ट्र, उपेक्षितांचा महाराष्ट्र म्हणून साहेबांनी जे काम केलंय, उपेक्षित माणसाला नजरेपुढे ठेवून काम केलंय पतंगराव कदम साहेबांनी.
हे करत असताना या सेवा शिक्षण व्यवस्था उभ्या करताना गरिबाच्या घरचा पोरगा शिकला पाहिजे, त्या मुलाला शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवली. परंतु आज हे सगळं बदलताना आम्हाला दिसतंय आणि यामुळं मी एकच सांगेल बांधवांनो, नेतृत्व तयार व्हायला खूप कष्ट उपसावे लागतात. मी मला बोलताना मगानी बोलताना आपल्याला म्हणालो, त्या नेतृत्वाला जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. एक चांगलं नेतृत्व, उद्याचा महाराष्ट्र घडवण्याची धमक आणि ताकद ज्यामध्ये आहे असं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहा. मी सांगतो आपल्याला विश्वासाने की विश्वजित सारखे तरुण महाराष्ट्रात जर शंभर उभे झाले तर उद्या या राज्यामध्ये कोणाचा मायचा लाल येणार नाही की काँग्रेसला सत्तेपासून रोखू शकेल, असं एक नेतृत्व हे आहे. आणि मी दोघांनाही सांगतोय आमच्या दादांना, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विशाल दादा आहेच, तुम्ही पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये लक्ष घाला. आमचा वा आमचे आम्ही अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करत असताना, पक्ष सांभाळत असताना आमच्या मतदारसंघाच्या बाहेरही पडून आम्ही काम केलं, तुम्ही जसे करताय, पण तुमच्यामध्ये ते सर्व गुण सर्व गुण आहेत महाराष्ट्राचं नेतृत्व करायसाठी. पश्चिम महाराष्ट्र सांभाळा, मराठवाडाही सांभाळू शकता आणि थोडी बहुत ताकद आम्हाला विदर्भालाही द्या. आपण तिघेही मिळून, मी अनेक नेत्यांशी बोलतो ज्यावेळेस, अरे एक सामूहिक जबाबदारी म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील विचार काँग्रेसी विचार आहे. जसा पलूस कडेगावचा विचार या मातीमधला डीएनए काँग्रेसचा आहे, तसाच महाराष्ट्रातला डीएनए सुद्धा काँग्रेसचा आहे. फक्त आपल्याला पाऊल पुढे टाकायचं आहे. आणि आडनावात कदम आहे, कदम म्हणजे पाऊल. तुम्ही जोरानं टाका पाऊल, कदम से कदम मिलाते चलो, महाराष्ट्र की सत्ता लाने के लिए आगे बढ़ो. हा सल्लाच आमचा तुम्हाला आहे. तुमचं पाऊल जेवढं जोरानं पडेल तेवढी सत्ता आम्हाला जवळ येताना आम्हाला बघायला मिळेल. आम्ही तर इतके वर्ष झालेच आमदार म्हणून काम करतोय नॉनस्टॉप, कोणती लाट आली तरी आम्हाला काही फरक पडत नाही. पण आता आम्हाला वाटतं की महाराष्ट्राच्या अनेक वर्ष या मातीतला गुण आहे, राजकारणातला गुण आहे, समाजसेवेचा गुण आहे आणि लोकांसाठी समर्पित भावना सुद्धा फार मोठी आहे. म्हणून आपल्याकडून ही अपेक्षा व्यक्त करताना एक विविधतेमध्ये एकता आणि सर्वधर्म समभाव हा जोपासून तुम्ही काम करतात. एक संविधान जे देशाचं आहे, जो एक आपला लीडर आज लढतो आहे, काय दुर्दशा आहे देशाची. एक मुख्यमंत्री युपीचा आपल्या टेबलवर संविधान ठेवत नाही तर दुसरं पुस्तक ठेवतोय. आता मी म्हणू शकत नाही, पुन्हा त्याला वेगळं म्हणतील, मनुस्मृती ठेवून काम करतोय. आणि सत्ता आणि धर्म हे वेगळे वेगळे आहेत. तुमच्या आमच्या मनामध्ये देव आहे. आम्ही हाताला हे कंगण मानलं आहे, मंदिरात जातो म्हणून आहे, आस्था आहे, प्रेम आहे. आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात नेहमी, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशानं भेटायचं नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला आहे काय? हा देव कुठे? जिथे भाव आहे तिथे देव आहे. परंतु देवाचा बाजार म्हणून सत्तेच्या गादीपर्यंत पोहोचण्याचं पोहोचण्याचं षडयंत्र आता सुरू आहे. काय म्हणावं त्यात? आपले विचार हा देश, यांचे विचार देश तोडणारे आहेत आणि आपले विचार देश जोडणारे आहेत. त्यामुळे या सर्व धर्मसमभाव किंवा या संविधानाला धोका निर्माण होणार नाही आणि निर्माण करणाऱ्या शक्तीला इथे कुठेही जागा मिळणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे काम करावं लागेल. यासाठी आपण पुढे यावं अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि या स्मृती या स्मृतीस्थळावर आल्यानंतर हे लोकतीर्थ जो तुमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाचं असं आहे की हे लोकतीर्थ हे तुमच्यासाठी एक ऊर्जा देणारं, शक्ती देणारं एक केंद्र आहे. कुठलेही दुःख असेल, ज्या शून्यातून विश्व निर्माण करणारे पतंगराव कदम साहेब झाले, त्या ठिकाणी येऊन तुम्ही दोन मिनिट त्या उभ्या असलेल्या साहेबांच्या पुतळ्याकडे बघा, तुम्हाला तुमचे दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाही. ही शक्ती आणि ताकद तुम्हाला मिळेल आणि त्यातून पुढे जाण्याचा मार्ग तुमचा सुकर होईल अशी अपेक्षा व्यक्त करत असताना येणाऱ्या जिल्हा परिषदा, नगर परिषदेच्या निवडणुका, कारण मत चोर सापडले आहेत, त्यांनी डाका टाकला हेही सिद्ध झालं आहे. पण चोरांना आणि डाकू डाकूंना, लुटाऱ्यांना सजा देऊ शकत नाही. कारण सजा देऊ शकत नाही यासाठी, सजा होऊ शकत नाही यासाठी, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे. पण सजा देण्याची वेळ आता आली आहे. काही का प्रमाणात असेल, तुम्ही पी सी आर नको पण एम सी आर घेता येईल.
त्यासाठी येणाऱ्या जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला ताकदीनं उभं राहावं लागेल आणि एक एक जागा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगर परिषद असतील त्या जिंकून आणाव्या लागेल आणि चोरांचा बदला घेण्याची संधी आहे, ही संधी सोडू नका अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांच्या चरणी नतमस्तक होत असताना विश्वजीत तुम आगे बढ़ो, हम हमेशा तुम्हारे साथ रहेंगे, ये वादाही करतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, राम राम, जय भीम, साले वालेकुम सलाम, जय सेवा.